साधारण सोशल मीडियावर रेसिपी बघायचा मला छंद आहे. त्या रेसिपीज अनेक वेळा मी ट्रायसुद्धा करते, पण कोणत्याही रेसिपीमध्ये जेव्हा पाक हा शब्द येतो मी ती रेसिपी तिथल्या तिथे बंद करून टाकते. म्हणजे पाक या शब्दाचा राजकारणी लोकांना जेवढा धसका आहे तेवढा मला रेसिपीमधल्या पाकाचा धसका आहे. गुलाबजाम वगळता कोणताही पाकाचा पदार्थ मी बनवायच्या फंदात पडतच नाही. उगीच तोंडावर आपटायची परिस्थिती यायलाच नको ना. मग तो घट्टच झाला, नरमच झाला, पदार्थ मऊच झाला, अति कडक झाला आणि त्यानंतर घरच्यांचे आपल्याला बसणारे टोमणे. त्यामुळे त्या फंदात पडायचं नाही हे मी खूप सुरुवातीलाच ठरवलं. पाकाव्यतिरिक्त पाकाविना अनेक पदार्थ बनवता येतात आणि आपण सुगरण आहो हे सिद्ध करता येतं. ते मी वर्षानुवर्ष करत आली आहे. पण पाक म्हटलं की मात्र मला अतिशय भीती वाटायला लागते आणि पाकाचे पदार्थ बनवणाऱ्या गृहिणींबद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे. पाक मग तो पदार्थातला असो किंवा आपल्या शेजारचं राष्ट्र असो, आपण त्या फंदात पडायचं नाही हा माझा आयुष्यात ठरलेला नियम आहे. बघा विचार करून.